पाणी अभावी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास बोंब मारो आंदोलन करणार आमिर हवलदार यांचे निवेदन अनेक दिवसापासून इस्लामपूर शहरात व उपनगरामध्ये नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे प्रशासनाला वारंवार सांगून व तक्रार देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे यासाठीचे निवेदन मुख्याधिकारी नसल्यामुळे उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खडे यांना देण्यात आले निवेदन देताना गौरव नायकवडी युवा शक्तीचे आमिर वसुदीन हवलदार आयुब शरीफ पठाण उपस्थित होते यावेळी माध्यमांशी बोलताना आम्ही रावलदार म्हणाले इस्लामपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष शहरातील नागरिकांना चोवीस तास पाणी काही नेत्यांनी आश्वासने दिली व निवडून आले की त्यांनी याकडे पाठ फिरवली जनतेला दिलेले आश्वासनही त्यांना पूर्ण करता आले नाही त्यामुळेच इस्लामपूर शहराला व उपनगराला दहा ते पंधरा मिनिटच पाणी पुरवठा होतो त्यामध्ये साधे पाण्याचे पिंपही भरत नाही ही गोष्ट लाजीरवाणी आहे आमचे नेते खासदार धैर्यशील दादा व दोनशे त्र्याऐंशी विधानसभा प्रभारी शिवसेना माननीय माजी नगरसेवक कपिल ओस्वाल यांच्याकडे प्रशासनाची तक्रार करून कायमस्वरूपी पाण्यासाठी नागरिकांची बदकंती होऊ नये यासाठी ठोस भूमिका घेणार आहोत व दिलेल्या निवेदनावर पंधरा दिवसात प्रशासनाने दखल न घेतल्यास मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर बॉम्ब मारो आंदोलन करणार आहे याविरी अमीर हवलदार आयुब पठाण अमर पिसे प्रथमेश रेडेकर विजय शिंदे तन्वीर संदे साद दिवान मुदस्सर पठाण बाजीराव रेडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी सोडला निवेदन दिलेलं आहे यामध्ये निवेदनामध्ये आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा निर्णय दिलेला आहे या पंधरा दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागण्या जर मान्य नाही केलं तर मुख्याधिकारीच्या त्यांना समोर आम्ही फोम आंदोलन करणार या ठिकाणी आमचे नेते आदरणीय खासदार देवीस माने दादा व गौरवभाऊ नाईकुळे व कपिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी किस लाखोच्या पाणीप्रश्नासंदर्भामध्ये एक मोठा लढा उभा करू आणि <चान्या> या इस्लामपूरच्या नागरिकांना पाण्याच्या साठी भटकंती होऊ नये यासाठी त्यांचं यशस्वी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे इस्लामपूर प्रतिनिधी नितीन वायदंडे यांनी